गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959.
Almost इसमें हमारा जो है 20 mm का रबर है।
वाहन सुरक्षिततेत आणि कामगिरीत अत्यावश्यक घटक असलेल्या टायरची निवड ही अतिशय महत्त्वाची असून सिएट
इंडियन सैनिटरी में भी हमारा 20 अपोलो का भी 20।
टायर आहे, विंड लोड एक्सपायरी, म्हणजे ज्या कस्टमरला अपेक्षा आहे असा टायर लोडिंग कॅरिंग करतोय.
कंपनीचे टायर हे दर्जा, टिकाऊपणा आणि सुरक्षितता याचे प्रतीक आहेत. हे पटवून देण्यासाठी SK CEAT tyre शॉपीच्या वतीनं एक भव्य चर्चासत्राचं आयोजन केलं गेलं.
ते आपण 70% पर्यंत करून दिलेलं 70%, म्हणजे समजा 20 mm इंचचे असेल तर 14 mm.
हे चर्चासत्र हॉटेल मयूर एक्सप्रेस इथं पार पडलं.
शोल्डर मतलब कंधा, ये साइड हुआ ये, ठीक है।
SK CEAT tyre शॉपीचे मालक चंद्रभान गुंजाळ आणि सूरज गुंजाळ यांनी या चर्चासत्राचं आयोजन केलं होतं.
यहाँ से टर्न ले, ये टर्न देखिए।
यावेळी सिएट कंपनीचे senior regional manager Ranjit Mohite, regional manager Pankaj Singh, manager Shakti Tiwari तसेच सी न्यूजचे संपादक गोरक्षनाथ मदने यांची प्रमुख उपस्थिती होती. परिसरातील अनेक चारचाकी वाहनधारक आणि चालक मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला हजर होते. तर या चर्चासत्रात सिएट कंपनीच्या टायरबाबत सखोल माहिती दिली गेली. उच्च प्रतीचं रबर, रोड ग्रिपिंग, ब्रेकिंग सिस्टमसाठी अनुकूल रचना तसेच दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता यामुळं सिएट टायर बाजारपेठेमध्ये अग्रस्थानी आहेत, हे यावेळी अधोरेखित केलं गेलं.
आरटीओ के जो आए मतलब BS4 BS6 के बाद 295 mm में अभी आ गया है।
विशेष म्हणजे या कार्यक्रमात उपस्थित वाहन चालक आणि मालक यांना गिफ्टही दिलं गेलं आणि त्यांचा सन्मान करण्यात आला.
इससे क्या अपेक्षा है, क्यों चेंज किया गया? तो मैं आपको जो शेयर करूंगा, पहले मैं ट्रक टायर कमर्शियल कैटेगरी के कुछ टायर आपके साथ शेयर करता हूं, उसके परफॉर्मेंस के बारे में आपके साथ शेयर करता हूं। जैसे मैंने बताया, हमारी कंपनी इस सेगमेंट वाइज है, ठीक है। ट्रांसपोर्ट में जैसे हमारा बस के लिए टायर बनाती है, ठीक है, बस के लिए टायर अलग होगा। अर्बन जो गाड़ियां होती हैं उनके लिए ये गाड़ियां टायर अलग होते हैं, रीजनल कॉमर्शियल के लिए अलग होता है, हॉल लॉक लंबी जो होते हैं ट्रेलर उनकी गाड़ियां होती है, और mining off the road mining tyre K tyre अलग होते हैं, ठीक है सर।
म्हणजे इथे सांगण्याचा मुद्दा असा आहे की कस्टमरचं जे ॲप्लिकेशन आहे त्या पद्धतीनं टायर प्रत्येक कंपनीकडे असतात आणि त्या पद्धतीनं तुम्ही जर वापरला तर तुमचा जो परफॉर्मन्स आहे तो वाढत असतो. म्हणजे मायनिंगमध्ये असेल तर बैठा लोड, लोडिंग कॅरिंग कॅपॅसिटीचा टायर पाहिजे. त्या कस्टमरची अपेक्षा लोड कॅरिंग असते. जर जनरल गुड्सचा कस्टमर असेल तर त्याचं लॉंग लीड असते, त्याला मायलेजचा टायर असतो, मग तो मायलेजचा टायर असतो. काही काही ॲप्लिकेशन आहेत ते अंडरलोड शॉर्ट डिस्टन्सचे असतात, त्यांना त्याच्यापेक्षाही अंडरलोडचा टायर चालतो, त्या पद्धतीचे सुद्धा टायर असतात.
तीन जो टायर जो बनते हैं, कोई भी टायर जो बनता है ना, इसके तीन पार्ट होते हैं। जैसे आदमी का शरीर, हाँ, हड्डी कितनी होती है, ये सब है, मैं समझाने के लिए बात कर रहा हूँ। हाँ, ये जो है ये ट्रेड पोर्शन है, ये जमीन को टच करती है, ये ट्रेड पोर्शन है, ठीक है। This is a side wall, जैसे इंसान का कंधा होता है ना, ये जैसे साइड वॉल, ओके। और ये होता है बीड एरिया जिसपर आपके रिम बैठते हैं, बराबर, ठीक है। रेडियल में 100% रोड कॉन्टैक्ट होता है, 100% रोड कॉन्टैक्ट होगा, ठीक है। ये साइड वॉल का है, ये इसको बोलते हैं शोल्डर एरिया, this is the shoulder area, ठीक है। ये साइड वॉल होता है, शोल्डर मतलब कंधा, ये साइड हुआ ये, ठीक है। यहां से ये टर्न ले रहा है, ठीक है, तो ये टर्न ऑफ एरिया है, बराबर। यहां से टर्न लेना, नीचे की तरफ जा रहा है ना, ये बनावट देखिएगा, नीचे की तरफ जा रहा है ना, तो ये टर्न ऑफ एरिया है। यहां पर एक चैफर होता है, ये देखिएगा किसी भी टायर में ये लाइन रहेंगे, गोल से लाइन रहेंगे, किसी भी कंपनी का किसी भी टायर में रहेंगे, इसको बोलते हैं रिम सेंट्रिक लाइन, ठीक है। ये टर्न यहाँ पे आता है, ये चैफर एरिया होता है। और ये जो रेडियल का इसे प्लाई अंदर से जाएगा, ये इस तरह से पकड़ता है बीट को, ठीक है। जस्ट समझाने के लिए बोल रहा हूँ। नायलॉन में ऐसे पकड़ता है, हाँ, बीड है ना, बीड जिसमें आपका रिम बैठता है, ये उल्टा पकड़ता है, ठीक है। तो क्लॉस क्या क्या प्रॉब्लम आ सकती है, चैफर का आ सकता है।
संगमनेर मार्केटमध्ये आपल्याला एक गुंजाळ साहेबांच्या ताकदीचे त्याच क्वालिटीचे आपले मोठ्या टायर सुद्धा कमर्शियल सेगमेंटमध्ये सुद्धा टायर अवेलेबल आहेत. त्याचा परफॉर्मन्स कसा, कोणत्या ऍप्लिकेशनमध्ये कसं यूज करायचं याचा आज आपण तुम्हाला ब्रीफ करू. आणि एवढंच तुम्हाला आश्वासन म्हणजे प्रोडक्ट will speak, product तर त्याच्याबद्दल बोलेलच. खरं तुम्हाला हा एक ॲज अ सीएट मी तुम्हाला कॉन्फिडन्स देतो की ज्यावेळी सुद्धा तुम्ही आपले टायर फिटमेंट कराल, आमची टीम पूर्ण टायरच्या तिथे ट्रॅकिंग करेल आणि तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत परफॉर्मन्स हा ॲट पार विथ कॉम्पिटिशन किंवा त्याच्यापेक्षाही चांगला येईल. फक्त आपण ऍप्लिकेशन वाईज प्रोडक्ट यूज केले पाहिजेत, ते खूप महत्वाचं आहे. आणि ते सर्व ब्रीफ आमचे पंकज सिंग आणि मीन वाईल मी पण मध्ये चिप इन करीन. फक्त एवढाच तुम्हाला हे द्यायचा आहे, कॉन्फिडन्स द्यायचा आहे की आपण सुद्धा बेस्ट ऑफ बेस्ट आपले टायर्स आहेत कमर्शियल सेगमेंटमध्ये. ह्याच मार्केटमध्ये थोडं आमचं प्रेझेंटेशन ते प्ले असेल तर डीलर प्रेझेंटेशन असणं, प्रेझेन्स असणं गरजेचं असतं. ज्यावेळी डीलर प्रेझेन्स होतो, फिटमेंट होतो, टायरचा परफॉर्मन्स येतो, तर कस्टमरला रिपीट डिमांड येतो. आता त्या SK tyres आल्यापासून ते सुद्धा आता इथे झालेलं आहे.
संगमनेरमध्ये आज 2022 2023चे टायर विकले जातात सीएटचेच. सेम माझ्या शोरूमला जो टायर तो टायर आहे तिकडे पण, त्याला जे स्टिकर ते स्टिकर आहे, पण वॉरंटी गॅरंटीमध्ये तो फरक होतो.
आणि ते जरासं म्हणजे जुन्या टाईप असेल तर थोडा ॲडिशनल डिस्काउंट देतात, त्यामुळे ते तुम्हाला रेटमध्ये फरक.
त्याच्यामुळं वॉरंटी गॅरंटीला कधीच तुम्ही घाबरू नका. तुम्ही आमच्यावर भरोसा ठेवून टायर वापरा. तुम्हाला ज्या दिवशी मी सर्व्हिसमध्ये कमी पडेल त्या दिवशी तुम्ही माझा कान धरा किंवा मग सेटला नाव ठेवा.
तोपर्यंत तुम्ही अजिबात मनात का फार शंका घेऊ नका.
टायरच्या शेवटच्या चार चार डिजिट असतात ना, तर शेवटच्या दोन डिजिट हे इयर असतं, त्याच्या अलीकडचे दोन वीक डिजिट असतात ते वीक असतं, बरोबर ना?
आप जाके बोलो मेरा वारंटी रजिस्ट्रेशन करो. वारंटी रजिस्ट्रेशन में क्या लगेगा आपको? टायर के पूरे डिस्क्रिप्शन लिखे रहेंगे और आपका मोबाइल नंबर रहेगा. मोबाइल नंबर ज्यादा IMPORTANT है, वही IMPORTANT है और कुछ नहीं. मोबाइल नंबर रहेगा, डिस्क्रिप्शन सही रहेगा. उसमें क्या क्या रहता है, इसमें ना सब कुछ लिखा हुआ है, ये टायर के बॉडी में सब कुछ लिखा हुआ है. हाँ? इसमें बहुत कुछ अलग अलग चीजें हैं जो कि उसमें क्या है, प्लांट कोड भी रहते हैं, 1 PT PT ऐसे करके वो प्लांट कोड है, कौन सा नासिक प्लांट का है, N से स्टार्ट होगा, ऐसे ऐसे हमारा रहता है. तो वो प्लांट कोड सही होना चाहिए, टायर के साइज, डिस्क्रिप्शन, सारे चीज सही होना चाहिए. तो वारंटी रजिस्ट्रेशन जरूर कराएं. वारंटी रजिस्ट्रेशन यदि आप कराते हैं तो 2.5 साल तक अनकंडीशनल वारंटी कव्हरेज होते हैं. मतलब कट अनकंडीशनल मतलब कट फट जाने के भी हम गारंटी आपको देंगे. मैन्युफैक्चरिंग, नॉन मैन्युफैक्चरिंग हम तभी कवर करेंगे.
आज आपण सिएट लिमिटेड आणि SK tyres ह्या दोघांनी मिळून संगमनेर मार्केटमध्ये ही जी ट्रक कस्टमर मीट केलेले आहे, हे ह्याचं मेन उद्दिष्ट हे होतं की कस्टमरपर्यंत आपली जी प्रोडक्टची रेंज आहे ट्रकची, मेनली कमर्शियल सेगमेंटची, ही पोचणं गरजेचं होतं आणि कस्टमरला कॉन्फिडन्स देण्याचं गरजेचं होतं की आपले टायरसुद्धा कॉम्पिटिशनच्या पेक्षाही चांगले चालतात आणि हे त्यांना उत्कृष्टरित्या आम्ही आमचे पूर्ण रेंजबद्दल माहिती देणं आणि त्यांना युसेज करण्यासाठी कॉन्फिडन्स देणं ह्याच्यासाठी होती. आज आपण इथे आपली पूर्ण जी विन सिरीज आहे प्रीमियम प्रोडक्ट्स, ते आपण यांना फीचर्स, बेनिफिट्स, ॲडव्हान्टेजेस कस्टमरना सांगितलेले आहेत आणि मला खूप कॉन्फिडन्स आहे की येणाऱ्या काळात येथील लोकसुद्धा स्वतः वापरून त्याचे स्वतः त्यांनी बेनिफिट्स ऑब्झर्व करतील आणि इथून पुढं ही मीटिंग आपल्याला एक हे होईल की येणाऱ्या काळात ह्या मार्केटमध्ये आपला मार्केट शेअर आणखी वाढवेल सीएटचा अलॉंग विथ SK tyres. मला ह्या प्रोग्राममधून हीच अपेक्षा होती की कस्टमरला सर्व्हिस देणे, best product application wise use करणे, हे सगळ्या माहिती आम्ही आज इथं लोकांना दिलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळात आमचं पूर्णपणे ह्या मार्केटवर फोकस असेल आणि तुम्हाला लोकांचा सपोर्ट लागेल, हीच माझी विनंती आहे.
या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी alignment manager Raju Lokhande, manager Abhiraj Joshi आणि टू व्हीलर सेक्शनचे मयूर जगताप यांनी विशेष परिश्रम घेतले. सुरक्षित वाहन प्रवासासाठी दर्जेदार टायरची निवड ही काळाची गरज असून सिएट हे त्याचं उत्तम उदाहरण आहे, असा विश्वास यावेळी व्यक्त केला गेला. SK CEAT tyre शॉपीतर्फे भविष्यात अशाच प्रकारचे उपयुक्त उपक्रम राबवले जातील, असाही विश्वास आयोजकांनी बोलून दाखवलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात.
भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.